म्या कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा फुले या माणसाशी झाला आणि मला हळूहळू हळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझा विवाह झाला आहे तो माणूस सर्वसाधारण माणूस नाही, तर आपल्या समाजाला, आपल्या जगाला एक ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. अहो, त्या काळी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाई जातीनं कसं, आपण बरं, आपलं घर बरं, घरातील माणसं, घरातील चूल आणि मूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव केला जात होता. या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हाच ध्यास आणि हे एकच ज्योतिबांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ज्योतिबा एका शाळेत गेले होते आणि त्या शाळेतल्या तेव्हा बारा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because if a woman educated, the full house educated. तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेर पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं आणि पटकन ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झाला माझा अभ्यास सुरू. काना, मात्रा, वेलांटी, उकार, बेक बे, बेदुच्या बेत, सारं सारं काही मी शिकले. मला लिहायला यायला लागले, वाचायला यायला लागले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय, शनिवारी 1 जानेवारी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात काढली आणि तेव्हा मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगाल तर काम तमाम होईल, शेळपाटासारखं जगाल तर काम तमाम होईल आणि जर वाघासारखं जगाल तर नाम होईल आणि जर वाघासारखं जगाल पण नाम होईल. पण धर्माचं वाटतं, समाजाचं वाटतं, धर्म कुणाचा, धर्म कुणाचा, धर्म कुणाचा अशी कोल्हे सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य जर माणसाने शिक्षण घेतलं म्हणून कुठला धर्म बुडतो? मला तुम्ही सांगा, कुठला धर्म बुडतो? इतका तकलाफ धर्म असू शकतो का? धर्मासाठी माणूस जगतो का माणसासाठी धर्म? अहो, मी शाळेत जात असताना माझ्या अंगावर चिखल फेकला तरी मी सहन केलं, दगड फेकून मारली तरी मी सहन केलं, शेण फेकून मारलं तरी मी सहन केलं, चुकलं तरी मी सहन केलं. आता मी सहन करणार नाही. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. तेवढ्यात एक गडकटी माझ्या समोर आला आणि मला म्हणाला, "ए टवळे, कुठे निघालीस ग? आधी आमच्या पोरीबाईंचं शिकवण बंद कर. तुला तुझी आबरू प्यारे का ते शिक्षण?" कदाचित त्याला माहित नसावं मी ज्योतिबांची पत्नी आणि ज्योतिबा घराण्याची एक व्यक्ती आहे. अशी घेतली आणि चणकन कानाखाली वाजवली. म्हणाली, "आज आलायस म्हणून थोबाड फुटले, जर पुण्यात आलास तर तुझ्या रक्ताने धरती रंगवेल." अहो, स्त्री कोणत्याही जातीची, कोणत्याही धर्माची असो, ती नेहमी बाईपणातच वागत आली. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, त्यात तिचा काय दोष? नवरा वारला ती वारला, त्यात तिने सती जाऊन तिचा जीव गमवून बसायचा. हीच सती प्रथा बंद करण्यासाठी आम्ही कष्ट घेतले. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथा सुरू केली. त्यानंतर विधवा महिला काशीबाई ह्यांच्या मुलालाच, म्हणजे आमच्या लाडक्या बाळा यशवंताला आम्ही दत्तक घेतले. त्याला वाढवले, मोठे केले आणि डॉक्टरही बनवले. त्याच्या तुळतुळ गाण्याने आमचं अंगण भरून जायचे.
त्याला वाढवले, मोठे केले, डॉक्टरी बनवले. त्याच्यातून तो जाऊन आमचं अंगण भरून जायचे. पण अशातच प्लेग या रोगाची भयंकर साथ पसरली होती. तेव्हा मी यशवंताला सांगितले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभं लागेल. यशवंताने ऐकले आणि हॉस्पिटल सुद्धा उभं. आम्ही रुग्णांचे उपचार करत होतो पण प्लेग हा रोग कधी ना कधी तर मलाही होणार होता. पण तेव्हा मी यशवंताला सांगितले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभं लागेल. यशवंताने ऐकले आणि हॉस्पिटल सुद्धा उभरवले आणि आम्ही रुग्णांचे उपचार करतो. पण प्लेग हा रोग संसर्गजन्य असल्यामुळे तो कधी ना कधी तर मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो समाजासाठीच ना. मग यासाठी मरणपत्र लागलं म्हणून काय झालं? अहो, आम्ही समाजासाठी जगलो, पण आम्ही समाजासाठी जगलो. अहो, आम्ही समाजासाठी जगलो तेव्हा मी, अहो, आम्ही समाजासाठी जगलो तेव्हा अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्रीबाई झाली. आणि बघता बघता आमच्या 20 शाळा झाल्या. किती? 20. सतीप्रथा, केशवपण या सगळ्यांवर आम्ही मात केला, कारण आनंद होता तो आयाबाई शिकण्याचा. जाता जाता एवढंच म्हणेल, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती आणि गतीविना शूद्र खचले. आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून तर म्हणतो, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एकटा एक मुलगा शिकला, एकटा एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो आणि एकटी एक मुलगी शिकली तर ते आपल्या संपूर्ण घराण्याला शहाणी करते. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर पुरुषांचे मर्द, स्त्रियांचा आदर पुरुषांचे मर्द. हीच सावित्रीबाई फुले शिकवण, हीच सावित्रीबाई फुले शिकवण. धन्यवाद.
बोला.
खूप सुंदर असं सादरीकरण केलं.